बुधवारपेठ म्हटलं की अनेकांच्या भुवया उंचावतात. बुधवारपेठ म्हणजे वेश्या व्यवसाय असा लोकांचा समज आहे. ही दृश्य आहेत पुण्यातील बुधवारपेठ अर्थात रेड लाईट एरियाची. पुण्यातील बुधवारपेठ आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाचा रेड लाईट एरिया मानला जातो. बुधवार पेठेतील रेड लाईट एरियाची निर्मिती ब्रिटिशांनी आपल्या सैनिकांसाठी केल्याचं जाणकारांचं मत आहे. तर अनेक जण बुधवार पेठेची निर्मिती पेशवाईच्या काळात झाल्याचं सांगतात. स्वातंत्र्यपूर्व काळात 1941 साली मार्गोचा अड्डा म्हणून हा कुंटणखाना प्रसिद्ध होता. त्यानंतर बुधवार पेठेतील अनेक महिला परिस्थितीशी तडजोड म्हणून वेश्या व्यवसायाचं काम करत आल्या. आज स्थितीला या महिलांचं उदरनिर्वाहाचं साधन हा कुंटणखाना बनलाय. मात्र सध्याच्या कोरोना काळात या महिलांचा खडतर प्रवास सुरू आहे. संध्याकाळ झाली की या रेड लाईट एरियात मोठी गर्दी दिसून यायची, मात्र सध्या म्हणावी तशी गर्दी दिसत नाही. त्यामुळे या महिलांचं जीवन जगणं अवघड होत चाललंय.
लॉकडाउन का पहले तो बहुत कुछ प्रॉब्लम हुआ. लॉकडाउन का पहले ऐसा कुछ प्रॉब्लम नहीं था. लॉकडाउन होने के बाद बहुत कुछ प्रॉब्लम हुआ. गांव में पैसे भेज नहीं सका, बच्चा को बीमार है उसको पैसे भेज नहीं सका और इधर खाने पीने का बंद हुआ था. अच्छा हुआ इधर संस्था का तरफ से हम लोग को रेशन पानी मिला था. ऐसा को और गैस का प्रॉब्लम है, लाइट का बिल प्रॉब्लम है. इधर सरकार की तरफ से रेशन पानी देखो अभी चौकी का तरफ से और हमारा अलका ताई का तरफ से दो दो तीन संस्था का तरफ से हम लोग को रेशन पानी मिला.
सरकार की तरफ से कुछ मिल रहा है क्या आपको?
रेशन पानी मिलने से सब कुछ होता है. क्या गैस का प्रॉब्लम रहते है और बहुत कुछ का ये रहते है. ऐसा थोड़ी है, सरकार का तरफ से भी 15,000 मिला. 15,000 में क्या होने वाला है हम लोग का?
कोरोना काळात या महिलांना अनेक सामाजिक संस्थांच्या माध्यमातून मदत मिळाली.
पण ह्या भागामध्ये महिलांची संख्या टोटल पहिल्या कडक लॉकडाऊनमध्ये 1700 ते 1800 होती. आत्ता सध्या ह्या भागातली महिलांची संख्या 2500 ते 3000 आहे. ह्याच्यामध्ये ब्रोथल बेसला राहणाऱ्या ताई आणि स्ट्रीटवरती असणाऱ्या ताईंचा असं एकंदरीत आकडा आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर लहान लेकरंसुद्धा राहतात. तर हे सगळं काम करत असताना मला एवढंच वाटतं की ज्या काही सूचना त्यांना देण्यात आल्या होत्या त्याचं पालन त्यांनी केलेलं होतं आणि अतिशय कोरोनाला त्यांनी जपलं. आणि मूळतः या भागामध्ये ज्यावेळेस पण एखादी ताई येते ती स्वइच्छेने ह्या ठिकाणी आलेली नसते. त्यामुळे समाजाने त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा आणि समाजामध्ये त्यांना एक स्थान मिळायला पाहिजे. आजसुद्धा कोरोनाच्या महामारीच्या काळात काम करताना मला असं वाटलं की जर का या ठिकाणी 2,000 ते 2,500 सेक्स वर्कर ताई आहेत तर ह्यांच्यातलीच एखादी नेता किंवा एखादी नगरसेविका की जी असायला पाहिजे की जी त्यांचे प्रश्न तिथं मांडू शकते, त्यांच्याबद्दल सांगू शकते. कारण की या म्हणजे पूर्ण त्या ताईंसाठी एक नगरसेविका असणं आवश्यक आहे.
सध्या समाजाचा या महिलांकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. या महिलांकडे तुच्छतेने पाहिलं जातं, मात्र त्या देखील एक महिला आहेत या गोष्टीचा समाजाला विसर पडलाय. दरम्यान समाजानं या महिलांकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याची गरज आहे.